नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. चैत्र महिना सुरू झाला की नववर्षाच्या स्वागताबरोबर सर्वांना वेध लागतात ते चैत्र नवरात्र उत्सवाचे. ठाण्यातील कोपरी पूर्व संत तुकाराम महाराज मैदान येथे धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठान आयोजित महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारानं चैत्र नवरात्र उत्सवाला आजपासून सुरुवात झाली. आकर्षक असा देखावा साकारण्यात आला असून देवीची विलोभनीय अशी मूर्ती आहे. आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, लता शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, सून वृषाली शिंदे, नातू रुद्रांश शिंदे या सर्वांच्या उपस्थितीत मोठ्या भक्तिमय वातावरणात आई अंबामातेचा प्राण प्रतिष्ठापना सोहळा संपन्न झाला. सलग नऊ दिवस ही देवी संत तुकाराम महाराज मैदान येथे विराजमान असणार आहे. आज या उत्सवाच्या पहिल्या दिवशी पूर्वांग प्रस्तुत चैत्र दुर्गा उत्सव लाडक्या बहिणींचा या खास कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मोठ्या संख्येने रसिक प्रेक्षक उपस्थित होते. तसेच देवीच्या दर्शनालाही भाविकांनी गर्दी केली. तर हा उत्सव नऊ दिवस पार पडणार असून या नऊ दिवसात विविध सामाजिक, धार्मिक तसेच भक्तिमय कार्यक्रम पार पडणार असल्याची माहिती आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीनं देण्यात आली आहे.
दिस चार झाले हो पाखरू होऊन, दिस चार झाले हो पाखरू होऊन, दिस चार झाले हो पाखरू होऊन, पान पान आत आणि पान पान आत आणि झाड बावरून, दिस चार झाले मन हो पाखरू होऊन, दिस चार झाले मन हो पाखरू होऊन.
ठाणे शहरातून विविध स्पर्धांच्या माध्यमातून उत्तम खेळाडू स्पर्धक घडावेत हे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं स्वप्न असून हे स्वप्न ठाणे महानगरपालिकेचे माजी महापौर तथा शिवसेनेचे सचिव संजय मोरे यांनी प्रत्यक्ष उतरवताना पाहायला मिळत आहे. ठाण्याच्या वागळे इस्टेट येथील शिवाजीनगर परिसरात श्री समर्थ रामदास स्वामी क्रीडा संकुल हे सदर उद्यान विविध सुविधांनी युक्त असं तयार करण्यात आलं असून या उद्यानामध्ये लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. विशेष म्हणजे या उद्यानामध्ये लहान मुलांसाठी साहसी खेळांची उपकरणं बसवण्यात आले आहेत. या उपकरणाचा लोकार्पण सोहळा रविवारी ठाणे महानगरपालिकेचे माजी महापौर तथा शिवसेना सचिव संजय मोरे व मलखांब ॲथलेटिक्स खेळणारी मुलं व परिसरातील नागरिकांच्या उपस्थितीत करण्यात आला आहे. या साहसी खेळांमध्ये ॲथलेटिक्स, मलखांब, रोप मलखांब यांसाठी अत्याधुनिक उपकरणं बसवण्यात आले. या उपकरणाच्या माध्यमातून मुले सराव करून ठाणे शहराचं नाव लौकिक करतील असा विश्वास ठाणे महानगरपालिकेचे माजी महापौर तथा शिवसेनेचे सचिव संजय मोरे यांनी व्यक्त केला आहे. तर परिसरातील नागरिकांचं आरोग्य सदृढ राहावं या दृष्टिकोनातून या उद्यानामध्ये ओपन जिम तयार करण्यात आले आहे. तसेच या उद्यानामध्ये खो खो, कबड्डी यांसारखे खेळण्यासाठी खास जागा उपलब्ध करून देण्यात आले. तर योगधारणा यासाठी सुद्धा या उद्यानामध्ये सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. अत्याधुनिक सोयीसुविधांनी युक्त असं हे उद्यान तयार करण्यात आलं असून लहान मुलांना मनसोक्त खेळण्यासाठी तसेच ज्येष्ठ नागरिकांना विरंगुळा व फेरफटका मारण्यासाठी उत्तम वातावरण या उद्यानामध्ये तयार करण्यात आलंय. हा सदर उद्यान तयार करण्यासाठी व साहजिकच खेळांची उपकरणे व उद्यानातील सर्व सोयी सुविधांसाठी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भरघोस निधी दिला होता. त्या निधीच्या माध्यमातून सदर उद्यान सर्व सोयी सुविधा नियुक्त असं तयार करण्यात आलंय. तर या उद्यानात तयार करण्यात आलेल्या विविध साहसी उपकरणांच्या माध्यमातून उत्तम खेळाडू तयार होतील असा विश्वास ठाणे महानगरपालिकेचे माजी महापौर तथा शिवसेनेचे सचिव संजय मोरे यांनी व्यक्त केला आहे.
आपण पाहताय की म्हणजे हे जे मैदान आम्ही मिळवलंय, म्हणजे मिळवलंय म्हणतो मी, इथे खूप मोठा म्हणजे वीस वर्षापाठी पाठपुरावा केल्यानंतर हे मैदान भेटलं. तर भेटून नुसतं नाही, त्याच्या सगळ्या गोष्टी ज्या काही लागणार आहेत इथे, ज्या म्हणजे सध्या पब्लिक पण हेल्थ कॉन्शियस झालेलं आहे, पण नुसतंच म्हणजे वयस्कर किंवा ज्येष्ठ मंडळी नाही तर लहान मुलांना पण कुठे हेल्थ कॉन्शियस व्हावा, तयार व्हावा म्हणून त्यांना आणि त्याच्यात जरासं साहस तयार व्हावं या दृष्टिकोनातून यापूर्वी आम्ही या ठिकाणी म्हणजे रनिंग ट्रॅक, जॉगिंग ट्रॅक, परत जे म्हणजे मल्टीपर्पज म्हणजे मैदान, म्हणजे ते कबड्डी, खो खो, फुटबॉल खेळता अशी व्यवस्था केलेली आहे.
आणि आता हे जे आता अ, आपण पाहिलं, ही साहसी खेळाची जी उपकरणं बसवलेली आहेत, जेणेकरून मुलांना पण म्हणजे तो इडियट बॉक्स किंवा आता सध्या आता छोटा इडियट बॉक्स म्हणजे तो मोबाईल प्रत्येकाच्या हातात असतो, त्याच्यातून लांब म्हणजे परावृत्त करण्यासाठी, त्याच्यातून लांब जाण्यासाठी त्यांना त्यांच्या ज्या अं, म्हणजे म्हणून आपण ते शरीरातल्या ज्या काही गा- हे आहेत, म्हणजे ज्या काही गोष्टी, त्याचा पुरेपूर वापर करण्यासाठी हा म्हणजे या उपकरणांचा आम्ही इथे अं, उद्घाटन आज झालेलं आहे. आणि यासाठी माननीय अं, शिवसेना मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी यासाठी निधी अं, दिला, त्याबद्दल त्यांचेही शतशः आभार. आणि आमच्या या विभागातल्या या मुलांना, बाळगोपाळांना एक चांगली संधी मिळालेली आहे आणि ते त्याचा चांगला लाभ घेतील. आणि आता ज- लगेच आता सुट्टी प- आता जवळजवळ काही शाळा परीक्षा संपलेल्या आहेत, त्यामुळे आता दिसतंय आपल्याला की एकंदरीत कसं जे बाळगोपाळ या ठिकाणी आलेले आहेत, त्यामुळे त्याचा म्हणजे आम्हाला समाधान आहे की आम्ही जे काही विचार करत होतो त्याचा म्हणजे जे उद्देश आहे तो त्याचा फलित झाला असं आपल्याला वाटतं. नाही, ओपन जिम होतीच, फक्त त्याच्यात ते जी काही उपकरणाची नादुरुस्त झाली म्हणून नवीन उपकरणं बसवलेली आहेत.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाण्यात चैत्र नवरात्र उत्सवाची लगबग सुरू आहे. ठाण्यातील किसन नगर मैदान एक या परिसरात संकल्प प्रतिष्ठान ठाणे आयोजित शिवसेनेचे उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या पुढाकाराने नवकुंडी अष्टलक्ष्मी महायज्ञाचं आयोजन करण्यात आलंय. आजपासून हे महायज्ञ सुरू झाले असून सलग नऊ दिवस मोठ्या भक्तिमय वातावरणात हा उत्सव पार पडणार आहे. डॉक्टर संत बृजभूषण बापू यांच्या माध्यमातून हे महायज्ञ सुरू आहे. आज शिवसेनेचे उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक, माजी नगरसेविका जयश्री फाटक व कुटुंबियांकडून देवीची प्राणप्रतिष्ठापना संपन्न झाली. तर सायंकाळी हवन महाआरती पार पडली. तसेच शिवशंभो साई मंडळाच्या वतीनं भजन पार पडलंय. यावेळी मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते. गेल्या पंधरा वर्षापासून हा उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात तसेच मोठ्या उत्साहात साजरा होतोय. सलग नऊ दिवस विविध धार्मिक, सामाजिक तसेच भक्तिमय कार्यक्रम पार पडणार असून अनेक राजकीय नेते मंडळी यांची उपस्थिती लाभणार आहे. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.